पुलवामा हल्ल्यातील दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी आपल्या भारताच्या आर्मीने जी कामगिरी केली आहे, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी ही या ठिकाणी रॅली काढण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो आहोत की रॅली चालू आहे. रॅली चालू असताना आपण या ठिकाणी बागलाणचे आमदार आपल्यासोबत आहेत, आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, आपण ही रॅली काढलेली आहे, नेमकं काय उद्दिष्ट आहे?
आपल्या जवानांनी जे शौर्य दाखवलं आहे त्यांना त्यांची उमेद वाढवण्यासाठी आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयाला साथ देण्यासाठी पूर्ण बागलाण तालुक्याच्या आम जनतेच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने आम्ही हा पाठिंबा देण्यासाठी ही रॅली आयोजित केली आहे. सैन्य
आपल्यासोबत होते आमदार दिलीप बोरसे साहेब. आपण आणखीन काही जणांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आमच्याबरोबर माजी नगरसेवक आहे सटाणा शहराचे महेश दादा, काय नेमका उद्दिष्ट?
भारत मातेच्या सगळ्या सुपुत्रांनी जे वीरत्व दाखवलेलं आहे त्यांच्या गौरवास्तव त्याच पद्धतीने प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असं कार्य भारतीय सेनेने करून दाखवल्याबद्दल भारतीय नागरिकांतर्फे आज खऱ्या अर्थानं तिरंगा रॅलीतून आपण त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करत आहोत. आणि भविष्यामध्ये देखील भारतीय नागरिक संपूर्णपणे व भारत सरकार हे आपल्या नागरिकांची काळजी घेण्यासाठी सक्षम आहे हे संपूर्ण जगाला भारताने दाखवून दिलं.
नक्कीच भारतातील सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी या ठिकाणी आमदार महोदयांच्या माध्यमातून एक रॅलीचं आयोजन केलं गेलं आहे. यामध्ये सर्व पक्षाचे नेते मंडळी आपल्याला दिसत आहेत. आपण त्यांच्याही काही नेत्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत काँग्रेस पक्षाचे नेते किशोर कदम, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आज या बागलाण तालुक्यामध्ये बागलाण तालुक्याच्या सर्वपक्षीय च्या वतीनं या ठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. आदरणीय आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व पक्षांच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठी रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. ही रॅली खऱ्या अर्थाने पहलगाममध्ये ज्या ठिकाणी आपले जे काही पर्यटक होते त्यांना त्या ठिकाणी अमानुषपणे त्या ठिकाणी मारण्यात आलं. त्या ठिकाणी आमचे जवान या ठिकाणी तिन्ही जवान तिन्ही याचे फौजमधील सर्व जवानांनी या ठिकाणी शर्तीने लढत देऊन त्या ठिकाणी पाकिस्तानला नामोहरम केलं आणि म्हणून या ठिकाणी आम्ही तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व जनता सहभागी झालेलं आहे. आणि या ठिकाणी मी भारत माता की जय, वंदे मातरम असं म्हणून सर्व जयदांना मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो.
या आणखीन आपल्याकडे उबाठा गटाच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख आपल्यासोबत आहेत, आपण शहर प्रमुख आपल्यासोबत आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत.
निधड्या छातीच्या शिवसैनिकांनी आपल्या देशासाठी देहाचं बलिदान केलं आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य किंवा एक आझाद केलं आणि पाकड्या सैनिकांना नेस्तनाबूत करून आणि या आपल्या ज्या बहिणी होत्या, सिंदूर पुसलेल्या बहिणी, त्यांना वंदन करूया. आणि ही शांतता रॅली म्हणजे सर्वपक्षीय रॅली आहे, त्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलेलं आहोत, देशावर झालेला हा भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आणि आपल्या सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत. जे पक्ष एकमेकांच्या विरोधात असतात परंतु देशाच्या हितासाठी आज सर्व पक्ष एकत्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो आहेत. आपले बिंदू शर्मा सेठ आपल्यासोबत आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आज आपल्या देशाने जे वीर शौर्य सैनिकांनी दाखवलेलं आहे आणि हे दाखवत असताना भारतातील 140 कोटी लोक भारतीय सेनेच्या बरोबर आहे, मोदी साहेबांच्या नेतृत्वाबरोबर आहे. आणि आज सर्व धर्म समभावाचा संदेश देण्यासाठी, भारत मातेचं रक्षण करण्यासाठी ज्या ज्या वीरांनी बलिदान दिलं आहे, ज्या वीरांनी शस्त्र सेनाने आपलं संरक्षण केलेलं आहे, अशा सर्व वीरांना आम्ही नमन करतो. आणि आज एकतेचं दर्शन दाखवण्यासाठी आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षीय रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व नागरिकांच्या तर्फे सर्वांना शुभेच्छा देतो. जय जवान, जय जवान, भारत माता की वंदे वंदे.
अजून इतर पक्षाचे काही कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. आपले सटाण्याचे माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ मोरे या ठिकाणी आहेत, ते रॅलीमध्ये सामील झालेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत.
आज या ठिकाणी पाकिस्तानवर भारताने जो विजय मिळवला, त्या विजयाचे अनेक सैनिक असतील, त्यांचा अभिमान या देशाला आहे. यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी, मोदीजींना पाठिंबा देण्यासाठी खऱ्या अर्थानं या रॅलीचं नियोजन सर्वपक्षीय केलेलं आहे.
धन्यवाद दादा. या आपण अनेक सर्वजण जमलेले आहेत, आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये नागरिकांनी सहभाग घेतला, सर्व पक्षीय नेते याच्यात सहभागी झालेले आहेत.